ओके, त्याआधी बघा मित्रांनो, आपली ही बॅच आहे बघा मित्रांनो. ओके, ब्रह्मास्त्र बॅच जी की मित्रांनो तुम्ही आता पाहत आहात. ओके, त्या बॅचबद्दल जाणून घ्या. एक ब्रह्मास्त्र बॅच आहे मित्रांनो, एकच वार वरती पार. या बॅचमध्ये मित्रांनो तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता टोटल कंप्लीट करून दिले जाईल. यामध्ये बघा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर मिळतील, लाईव्ह लेक्चर टेस्ट मिळतील, लेक्चर झाल्यानंतर त्याची PDF मिळून जाईल मित्रांनो. व्हॅलिडिटी 6 महिन्याची असेल. बेसिक पासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत घेऊन जाणारा कोर्स आणि सर्व असणार PYQ मित्रांनो. ओके, PYQ previous year question असतील, म्हणजे एकही प्रश्न बाहेरचा नाही. याआधी आयोगाने विचारलेलाच प्रश्न देईल. ओके, याआधी आयोगाने जी प्रश्न विचारली ना तीच प्रश्न घेणार आहे, एकही प्रश्न बाहेरचा घेणार नाही, अशीच प्रश्न विचारले जातील. ओके, PYQ question. आणि हा कोर्स मित्रांनो 1500 रुपयाचा होता, तो तुम्हाला मिळतोय मित्रांनो 599 रुपयांमध्ये. कितीमध्ये मिळतोय मित्रांनो? 599 रुपयांमध्ये मिळतोय. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला परत 2023च्या ऑल क्वेश्चन पेपर सॉल्युशन मिळतील.